आज आपण या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनाचा फॉर्म कोण कोण भरू शकतं आणि कोण कोण ह्या फॉर्मचा लाभ घेणार आहे. आणि आत्तापर्यंत मित्रांनो ह्या पोर्टलवर अर्जाची संख्या बघू शकता तुम्ही, एकावन्न लाख एकाहत्तर हजार एकाहत्तर हजार पाचशे ब्याण्णव इतके अर्जाची संख्या इथे इतक्या जणांनी ह्या पोर्टलवरती अर्ज भरलेला आहे. आणि पोर्टलवर मंजूर अर्जाची संख्या बघू शकता आत्तापर्यंत सव्वीसशे चौऱ्याहत्तर आणि पोर्टलवर एकूण लाभार्थ्याची संख्या इथे दाखवलेली आहे. तर मग मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना म्हणजेच राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या योग्य पोषणामध्ये सुधारणा व करण्यासाठी कुटुंबातील निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास महाराष्ट्र शासनाने अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी मान्यता दिली. मित्रांनो, एकवीस ते पासष्ट पासष्ट वयोगटातील महिलांना दर महिन्याला मित्रांनो पंधराशे रुपये असा आर्थिक लाभ डी बी टीद्वारे देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, इथे खाली आल्याच्या नंतर मित्रांनो पात्रता म्हणजेच पात्रता कोणाकोणाला भेटणार आहे, तर महाराष्ट्रामध्ये जी महिला राहतात त्यांना महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. त्यांना जे महिला महाराष्ट्रातले आहेत त्यांना याचा लाभ घेता येणार आहे. तर मा राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निर्धार महिला तसेच कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिलांसाठी याचा लाभ घेता येणार आहे. किमान वयाची वयाची एकवीस वर्ष पूर्ण व कमाल पासष्ट वर्ष पूर्ण होईपर्यंत मित्रांनो ह्याचा तुम्हाला लाभ घेता येणार आहे. लाभार्थ्याचे स्वतःचे आधार लिंक असलेले बँक खाते असणं असणं याच्यामध्ये हे सर्वात मोठा मुद्दा आहे. ह्याच्यामध्ये तुमचं आधार कार्ड हे बँकसोबत लिंक असणं गरजेचं आहे. तसेच मित्रांनो पाचवा पॉईंट आहे, लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न तुमचं ते म्हणजे अडीच लाखापेक्षा जास्त नसलेलं पाहिजे, तरच तुम्हाला याचा लाभ घेता येणार आहे. तसेच मित्रांनो आपण अपात्रता कोणाकोणाला आहे, ज्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा अधिक आहे ह्यांना अपात्र ठरणार आहेत. ज्याच्या कुटुंबातील सदस्य त्या आयकरदाता विभागामध्ये आहेत त्यांना ह्याचा लाभ घेता येणार नाही. ज्याच्या कुटुंबातील सदस्य निय नियमित कायम कर्मचारी म्हणून स म्हणून सरकारी विभागात आहेत त्यांना ह्याचा लाभ घेता येणार नाही. तसेच इथं सदर लाभार्थी महिला शासन इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या योजनेत दरमहा पंधराशे रुपये याच्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत असेल तर याचा लाभ घेता येणार नाही. तसेच पाचवा पॉईंट आहे, ज्याच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार असेल तर यांना त्यांचा लाभ घेता येणार नाही. सहा नंबरचा पॉईंट आहे, ज्याच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकार, बोर्ड, कॉर्पोरेशन उपक्रमाचे अध्यक्ष किंवा सदस्य आहेत यांना याचा लाभ घेता येणार नाही. ज्याच्याकडे चारचाकी वाहन, ट्रक म्हणजे ट्रॅक्टर वगळून त्यांच्या कुटुंबातील सदस्याच्या नावावर नोंदणीकृत आहे यांना त्याचा लाभ घेता येणार नाही. तर अर्ज प्रक्रिया मित्रांनो कशी आहे, ज्या महिलेस ऑन ऑनलाईन अर्ज करता येत नसेल तर त्यांनी मित्रांनो अंगणवाडी सेविकाकडे जाऊन त्यांचा फॉर्म भरून घ्यायचा आहे. अंगणवाडी सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामसेवक, आशा सेविका, वार्ड अधिकारी, सिटी मिशन यांच्याकडे जाऊन तुमचा फॉर्म किंवा आपले सरकार केंद्राकडे जाऊन तुमचा फॉर्म भरून घ्यायचा आहे. तर याच्यामध्ये दोन नंबरचा पॉईंट असा आहे, अर्जदाराचे नाव, जन्म दिनांक, पत्ता याबाबत माहिती आधार कार्ड प्रमाणे अचूक भरण्यात यावी. बँकेचा तपशील व मोबाईल अचूक नंबर अचूक भरावा, म्हणजे तुमचा नंबर ह्याच्यामध्ये रॉंग वगैरे झाला नाही पाहिजे. बँकेचा अकाउंट नंबर वगैरे सर्व माहिती पूर्णपणे चांगली भरणे आवश्यक आहे. तसेच मित्रांनो तुम्ही इथे जर इथे गेल्याच्या नंतर अधिक माहिती जाणून घेण्या इथे क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो आपण एक पी डी एफ ओपन. महिला व बाल विकास विकास विभाग, मुख्यमंत्री ल माझी लाडकी बहीण योजना याच्यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणकोणती लागणार आहेत तर मित्रांनो तुम्हाला याच्यामध्ये सांगितलेले आहेत. आधार कार्ड, आदिवासी प्रमाणपत्र आणि प्रमाणपत्र उपलब्ध नसल्यास मित्रांनो तुम्हाला पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला यापैकी एक तुम्हाला द्यायचा आहे. तीन नंबरचा पॉईंटमध्ये सांगितलेलं आहे, महिलेचे जन्म परराज्यातील असल्यास पतीचे पंधरा वर्षाचे वर्षापूर्वीचे रेशन कार्ड हे तुम्हाला द्यायचं आहे. चार नंबरचा पॉईंट आहे, वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी नस असणे आवश्यक आहे. पिवळी अथवा केशरी शिधापत्रिका असल्यास उत्पन्न उत्पन्न प्रमाणपत्राची आवश्यकता नाही आहे. तसेच पाच नंबरचा पॉईंट आहे, नवविवाहितेच्या बाबतीत रेशन कार्डावरील तिच्या नावाची नोंद नसल्यास विवाह विवाह प्रमाणपत्र असल्यास अशा नवविवाहितेच्या पतीचे राशन कार्ड हे उत्पन्नाचा दाखला म्हणून गृहीत राहील. सहा नंबरचा पॉईंट आहे बँक खाते तपशील, खाते आधार लिंक असणे हे पण गरजेचं आहे. तसेच सात नंबरचा पॉईंट आहे लाभार्थी महिलाचे हमीपत्र व फोटो हे तुम्हाला ह्याच्यामध्ये द्यायचे आहे. तर धन्यवाद. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करायला विसरू नका.